जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील दहाव्या दशकातील शेवटचा दहावा समास पाहतोय, चळाचळ निरूपण नावाचा. कालपर्यंत आपण या समासातील अठ्ठावन्न ओव्या पाहिल्या. अठ्ठावन्नाव्या ओळीमध्ये समर्थ म्हणाले, येरवी ब्रह्मज्ञाने विण जे जे साधन तो तो सीण, नाना दोषांचे क्षाळण होईल कैसे. ब्रह्मज्ञान म्हणजेच आत्मज्ञान हा समर्थांनी सर्व दोषांच्या परिमार्जनासाठीचा शेवटचा उपाय सांगितला, किंबहुना एकमेव उपाय सांगितला. दोष म्हणजे नेमकं काय हेही थोडं आपण कालच्या निरूपणात पाहिलं. आपली असलेली देहबुद्धी किंवा देहभाव हाच आपला दोष आहे, हाच देहाचा संबंध आहे. हा जोपर्यंत देह मी नाही हे आपल्या बुद्धीवरती ठसणार नाही तोपर्यंत जाणार नाही. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. पापाचे वळले शरीर, पापची घडे तदनंतर, अंतरी रोग वरीवरी उपचार काय करी. मुळात आपल्याला हे जे शरीर लाभलेलं आहे त्या शरीरालाच पापाचं गाठोडं म्हटलेलं आहे. कशाबद्दल बरं? कारण मुळात जन्म होतो तोच वासनेला घेऊन होतो. तुकाराम महाराज म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली. रज तम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. हे जे तुकाराम महाराज सांगत आहेत तीच गोष्ट समर्थ इथे सांगत आहेत, पापाचे वळले शरीर म्हणजेच रज तम सत्व किंवा पाप पुण्य यांची बाधा या जीवाला झालेली आहे. वासना शिल्लक राहिली आहे आणि त्या वासनेला बरोबर घेऊन प्राणांचं गाठोडं मागच्या जन्मात शरीरातून बाहेर पडले आणि त्या वासनेनुसार पुन्हा जन्माला आलेला आहे. नाथ महाराजही त्यांच्या हरिपाठामध्ये सांगतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगी. मग अशी आतमध्ये चिकटलेली वासना जर मला लाभलेली आहे अगदी जन्माच्या आधीपासून, तर आता या जन्माचं सार्थक कसं होणार? याचा अर्थ शरीराच्या बाहेर जाण्याचा मार्ग शोधला पाहिजे. कारण शरीर हे पापानं, वासनेनं, त्रिगुणांनी, पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. त्याच्या बाहेर जाण्याचा मार्ग म्हणजे मरणाचा मार्ग नाही बरं का, देहबुद्धीच्या मरणाचा मार्ग.
म्हणजे जोपर्यंत आपला हा भाव जाणार नाही की मी म्हणजे शरीर आहे, हा देह आहे, माझं मन म्हणजे मीच आहे, माझी बुद्धी म्हणजे मीच आहे, तोपर्यंत आपली या देहभावाच्या कचाट्यातून सुटका होणार नाही. आपण पहा, कधी अस्वस्थ झालो असू आणि आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या हावभावावरती किंवा देहबोलीवरती ते दिसत असेल तर आपला मित्र आपल्याला विचारतो, काय झालंय? आपण सहजपणे उत्तर देतो की जरा अस्वस्थ आहे. त्यावेळी आपण मी अस्वस्थ आहे असंच म्हणत असतो. पण जरा खोलवर विचार करून पाहूया, आपला मी कधी अस्वस्थ होऊ शकतो का? आपला मी कोण आहे? सच्चिदानंद स्वरूप आहे. त्याच्यापाशी कोणतंही अपूर्णत्व नाही, कोणतीही अस्वस्थता नाही, कोणतंही उणेपण नाही. तिथं सुखही नाही, तिथं दुःखही नाही. असेल तर केवळ निखळ आणि शुद्ध आनंद आहे. असेल तर केवळ परमशांती आहे. आपलं अस्वस्थ झालेलं असतं मन, आपली द्विधा झालेली असते बुद्धी, आपल्या बुद्धीमध्ये भेद झालेला असतो किंवा मनातील अस्वस्थतेमुळं आपल्या पूर्ण अंगोपांगावरती अस्वस्थता प्रतिबिंबित होत असते. आपण म्हणतो मी अस्वस्थ आहे, पण हा मी कोण हेच आपल्याला माहीत नसतं, तरीही त्याच्याबद्दलची विधानं आपण करत असतो. कधी मग मी अस्वस्थ आहे म्हणतो, तर मग कधी अडचण दूर झाली की आता मला जरा बरं वाटलं असं म्हणतो. काय, कसे आहात, मी छान आहे असं आपण उत्तर देतो. पण आपण कायमच आनंदात असतो हे आपल्याला माहीतच असत नाही. म्हणूनच परमार्थामध्ये जर पहिल्यांदा काही आवश्यक असेल तर सद्गुरूंचा, संतांचा सहवास आवश्यक आहे. परमार्थ साधनेची सुरुवात श्रवणापासून होईल यात काही शंका नाही, पण त्यासाठी सुद्धा संताचाच सहवास लागेल, सद्गुरूंचाच सहवास लागेल. हे माझे सद्गुरू आहेत हे कालांतरानं कदाचित कळेलही, किंवा ते सद्गुरू सांगतील मी तुझा सद्गुरू नाही, तू दुसऱ्यांकडे जा, किंवा काहीही होईल, पण आधी श्रवण मात्र संतांकडून व्हावं लागेल. त्या श्रवणातूनच कळेल की अरे आपण तर कायम आनंद स्वरूपच आहोत. महाराज सांगतात आपल्याला की तू म्हणजे हा देह नाही आहेस. जी अस्वस्थता तुला येते ती तुला येत नसून तुझ्या मनाला येते. तुला सुख दुःख किंवा मान अपमान अनुभवाला येतो तो तुझ्या अंतःकरणामध्ये येतो, तुझ्या मनाच्या पातळीवरून येतो. व्यग्र होते ती तुझी बुद्धी होते, द्विधा होते ती तुझी बुद्धी किंवा मनस्थिती होते. तू मात्र या सर्वांपासून वेगळा आहेस.
आपण हेही मगाशी पाहिलं की जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. मग वासना ही तरी काय भानगड आहे? वासना आपल्या सूक्ष्म देहामध्येच वस्ती करून राहते. अमुक हवं, अमुक नको, तमुक नको तर तमुक हवं, अमुक मिळालं तर बरं वाटेल आणि त्या बरं वाटण्यामध्ये आणखीन काहीतरी हवं, ही वासना लपलेली आहेच. एक कपडा चांगला मिळाला म्हणून मनुष्य कधी थांबला आहे का? एकावर एक अनेक चांगले कपडे तो घेतच राहतो, अगदी जमेल तिथपर्यंत. पण या वासनेने हत्यार म्हणून कुणाला वापरलं? आपल्या मनालाच वापरलं, आपल्या बुद्धीला, आपल्या चित्तालाच वापरलं. एकदा मन वासनेच्या अधीन झाल्यानंतर आपलं स्थूल शरीर मनाच्या मागून जातं, यात काही विशेष नाही. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे ते गाढव घेई मना संगे धाव. मन जिकडे गेलं तिकडे शरीरही गेलं आणि इंद्रियांनी तो भोग भोगला. हा गाढवपणा आहे असं तुकाराम महाराज म्हणतायत. हे आपलं मन जे जातं ते वासनेच्या मागे जातं. श्री महाराज म्हणतात, यासाठी तुम्हाला ती वासना भगवंताकडे वळवावी लागेल. मला अमुक हवं असं वाटण्याऐवजी मला भगवंत हवा, मला नाम हवं, मला सद्गुरू कृपा हवी, संतांचा सद्गुरूंचा सहवास हवा, अशी वासना ठेवणं आवश्यक आहे. ही वासनाच खरी, पण आपल्या विषय वासनांना ती मारून टाकेल. वासने वासनेत सुद्धा फरक आहे. वासना सुद्धा एक प्रकारे भगवंताचंच स्वरूप आहे. पण दोन पद्धतीच्या वासनांमधील फरक पहा. आपल्याला जर वाटत असेल गोंदवल्याला जावं तर तीही वासनाच आहे, पण त्यामध्ये विषयाचं स्मरण नाही आहे. आपल्याला जर वाटत असेल छान समाधीचं जरा दर्शन घ्यावं, श्री महाराजांच्या पुढे शांत जप करत बसावं, तर हे वाटणं ही सुद्धा वासनाच आहे, पण या वासनेला विषयाचा स्पर्श नाही आहे. म्हणजे कोणती वासना त्याज्य आहे? अर्थातच जी वासना ठेवून आपलं मन त्यामागे धावलं तर आपली देहबुद्धी घट्ट होईल, अशी वासना त्याज्य आहे. विवेकानं किंवा आपली बुद्धी वापरून जरा आपण विचार करावा की आपण कोणकोणत्या पद्धतीच्या वासना आत बाळगून आहे. हा ज्याचं त्यानं करायचा विचार आहे बरं का. प्रत्येक वासना आपल्याला कर्मासाठी प्रवृत्त करते. त्या कर्मातून आपली देहबुद्धी सुटत आहे की मी देह हा भाव दृढ होत आहे, हा ज्याचं त्यानं तपासायचा विषय आहे.
मला वाटलं मिसळ खावी, वासनाच आहे. वासना मनावरती आरूढ झाली. मनामध्ये विचार घोळायला लागले. कालांतरानं बुद्धीनं निश्चय केला आणि आपण जाऊन मिसळ खाल्ली. आता ही जी मिसळ खाल्ली यानं आपली देहबुद्धी कमी झाली असं आपल्याला वाटतं का? मुळीच नाही. या मिसळीच्या तृप्तीमुळं आपल्या देहबुद्धीमध्ये वाढ झाली, कारण त्या तृप्तीची हाव परत आपल्या इंद्रियांना लागली. पहा, आवडीची मिसळ खाल्ल्यानंतर मनुष्यानं परत कधी मिसळ खाल्लीच नाही असं तो करत नाही. घेतलेल्या भोगाची इंद्रियांच्याद्वारे मनातून पुन्हा आठवण होते, त्याचं चिंतन होतं आणि चिंतनातून तोच विषय पुन्हा पुन्हा भोगण्यासाठी आपलं मन आपल्या देहाला तिकडे घेऊन जातं. हा असा गाढवपणा आपल्या पदरात पडतो. पण आपण ठरवलं की आता गोंदवल्यात जाऊन शांतपणे जरा नामाला बसायचं आहे, याचा विचार मन करायला लागलं. याचा विचार मन करत असतानाच आपल्या लक्षात येईल की मनामध्ये समजा चुकून काही अस्वस्थता असेलच तर आता आपण श्री महाराजांच्याकडे जाणार म्हणून ती अस्वस्थता काही काळासाठी का होईना दूर जाईल. बुद्धीमधून आपण निर्णय घेऊ, गोंदवल्याला जाण्याचं पक्क करू, गाडीमध्ये बसू, तो रस्ता धरू आणि गोंदवल्यामध्ये पोहोचू. पूर्ण प्रवासात आपल्यामध्ये सूक्ष्म अनुसंधान राहील की आपण श्री महाराजांच्याकडे चाललो आहोत. कदाचित त्यांच्याकडे चाललो आहोत म्हणून पूर्ण प्रवासात जरा जास्त कळकळीनं नामस्मरणही होईल. आपण श्री महाराजांच्या पुढे जाऊ, निःसंशय तिथे श्री महाराज आहेतच. आपल्यावरती त्यांच्या अस्तित्वाचा, त्यांच्या चैतन्य सत्तेचा प्रभाव पडेल. आपले भाव दाटून येतील, डोळ्यांमधून अश्रू येतील. आपण त्यांच्यापुढे नतमस्तक होऊ, साष्टांग दंडवत घालू आणि तिथेच शांतपणे मांडी घालून नामस्मरण करत बसू. नामस्मरणातूनही आपल्याला श्री महाराजांच्या अस्तित्वाची खूण पटेल. असं वाटेल निश्चितच की त्यांचा आधार आपल्याला आहे, त्यांच्या कृपेवरती आपण जगत आहोत, त्यांच्या दयेवरती आपलं जीवन सुरू आहे. आता हे सगळं जे घडलं ते मला गोंदवल्याला जरा शांत बसून नाम घ्यायचं आहे या वासनेतूनच घडलं. पण यामध्ये देहबुद्धी थोडी कमी झाली की वाढली? निश्चितच कमी झाली. मी कुणी नाही, महाराज तुम्हीच आहात अशा पद्धतीचा भाव यामध्ये निश्चित प्रगट होऊ शकतो, जो मिसळ खाण्यामध्ये प्रगट होऊ शकत नाही. इंद्रियांचे विषय वेगळे आणि आत्मसुखाचे विषय वेगळे.
आत्म्यापाशी खरं म्हणजे कोणताच विषय नाही, पण आत्मसुखाचे मात्र विषय आहेत. भगवंताचं भजन, भगवंताचं कीर्तन, भगवंताची स्तुती ऐकणं, संत सद्गुरू यांची स्तुती, यांच्या चरित्राचं चिंतन मनन करणं, ब्रह्मविद्येबद्दल आत्मविद्येबद्दलचं निरूपण ऐकणं, त्याचं मनन करणं, ते करणं, हे सगळे आत्मसुखाचे विषय आहेत. निरूपण किंवा कीर्तन प्रवचन ऐकल्यानंतर आपली धाव कृतीकडे होते. जे श्री महाराजांच्या किंवा जे कुठले संत सद्गुरू असतील त्यांच्या तोंडून आपण ऐकलं, त्याचा आपल्याला अनुभव कधी येणार अशी आत उर्मी निर्माण होते. ही सुद्धा वासनाच आहे, पण आत्मसुखाकडे नेणारी वासना आहे. भगवंताच्या ज्या प्रेमाबद्दलचं विवरण आपण निरूपणात ऐकलं, असं प्रेम मला कधी लाभेल असं आपल्याला वाटायला लागतं. भगवंताची ही प्रचिती आपल्याला कधी येईल असं वाटायला लागतं. मग मनुष्य प्रत्यक्ष साधनेकडे वळतो. नामस्मरण, ध्यान, धारणा इत्यादी हे सुद्धा आत्मसुखाच्या संदर्भातील विषयच आहेत. त्यामुळं मगाशी पाहिलं त्याप्रमाणे नामाला बसावं, ध्यानाला बसावं ही सुद्धा वासनाच आहे, इच्छाच आहे. पण ही इच्छा निरीच्छ करणारी इच्छा आहे. इंद्रिय सुखांच्या बाबतीतील इच्छा मात्र आपल्याला निरीच्छ न करता पुन्हा पुन्हा उत्पन्न होणाऱ्या इच्छांच्या महासागरात लोटते आणि प्रत्येक इच्छापूर्ती आपला देहभाव दृढ करते. म्हणून अशा वासनेपासून आपल्याला लांब जाणं गरजेचं आहे आणि भगवद उपासनेला घट्ट धरणं आवश्यक आहे. जी वासना आपल्याला भगवंतापासून लांब नेते तेच खरं म्हणजे आत वाढत जाणारं पाप आहे. अन्य पापाची कोणतीही व्याख्या नाही. मी खरं म्हणजे देह आहे हा भाव हेच मुख्य पाप आहे आणि तो भाव ज्या वासना तृप्तीतून, ज्या इच्छा तृप्तीतून वाढत जातो ती इच्छा, ती वासना आत बाळगत राहणं हे पापाचं वाढत जाणं आहे. समर्थ आपल्याला सांगतायत की मुळात हे शरीरच अशा पद्धतीनं पापानं बनलेलं आहे. कारण त्रिगुण, पंचमहाभूते, आपल्यामध्ये असलेली इच्छा, वासना किंवा षड्रिपू, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्यांनी एकत्रित येऊन या जन्माचं कारण बनलेलं आहे. आता असं जर आपल्या जन्माचं कारण असेल आणि हे शरीर त्यातून घडलं असेल तर त्यामध्ये काय घडणार? पापच घडणार असं समर्थ म्हणतायत. पापाचे वळले शरीर, पापची घडे तदनंतर. हे पाप घडतं म्हणजे काय? आत्ताच आपण पाहिलं की भगवंतापासून किंवा मी देह नाही, मी आत्मा आहे या भावापासून दूर नेणारी वासना वाढत जाते. हेच पापाचं वाढणं आहे.
समर्थ हे सांगताना सूक्ष्मपणे आपल्याला हेही सुचवतायत की असं न करणं आवश्यक आहे. आतमध्ये पुण्य वाढेल याचा उपाय करणं आवश्यक आहे. आणि आत्ताच आपण पाहिलं की हा उपाय संत संगतीमध्येच आहे, अन्यत्र कुठेही नाही. हे जे पापाचं आत वाढणं आहे, इच्छा, वासना, कामना यानं पुन्हा पुन्हा देहबुद्धी घट्ट होत राहणं, हा आतला आजार नाही का झाला? वासना कुठे बाहेर नाही, इच्छा, काम, क्रोध इत्यादी गोष्टी कुठे बाहेर नाहीत. जी मिसळ आपण खाल्ली तिच्यामध्ये काम क्रोध नाही, तिच्यामध्ये कोणतीच इच्छा नाही. ती दुकानात पडून आहे. आपल्यामध्ये इच्छा आहे म्हणून आपण जाऊन ती खाल्ली. याचा अर्थ असा की रोग आत आहे. समर्थ म्हणतायत मग उपचारही आतच केला पाहिजे, बाहेर करून उपयोग नाही. अंतरी रोग वरी वरी उपचार काय करी. समर्थांना असं का सांगावं लागलं? कारण आपण वर वर उपचार करतो म्हणून. पुढे समर्थ तेच सांगत आहेत पहा. समर्थ म्हणतात, नाना क्षेत्री हे मुंडिले, नाना तीर्थी हे दंडिले, नाना निग्रही खंडिले ठाई ठाई, नाना मृत्तिकेने घासिले अथवा तप्त मुद्रेने लासिले, जरी हे वरीवरी तासिले तरी शुद्ध नव्हे. समाजामध्ये त्या काळातही लोक कोणकोणत्या अघोरी उपासना करत होते, किंवा उपासना म्हणजे आंतरिक साधना बाजूला राहिली पण शरीराला कष्टवत होते हे समर्थांना दिसतच होतं. त्यांनी ते स्पष्टपणे इथं मांडलं आहे. वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांच्या जागी जाऊन डोक्यावरचे केस काढले किंवा आपल्या शरीराला त्रास होईल अशा गोष्टी केल्या तर आपली शुद्धता होणार नाही. आपली अशुद्धता आपल्या आतमध्ये आहे, ती वरवरच्या उपायांनी कशी शुद्ध होणार? आपल्याला कोणताही गंभीर आजार झाला की आपण आतूनच औषध घेतो, बाहेरून नुसता शेक देऊन आराम पडत नाही. आतूनच त्या जंतूंना मारावं लागतं तर आपल्याला आराम पडतो. तसंच जर दोष आत आहे तर बाहेर शरीर कष्टवून काय होणार असं समर्थांना सुचवायचं आहे. हे समर्थांचं सांगणं तारतम्यानं घेणं आवश्यक आहे. समर्थांना असं म्हणायचंच नाही की तुम्ही यात्रेला जाऊ नका किंवा तीर्थाच्या ठिकाणी काही नाही. त्यांना हे म्हणायचं आहे की आंतरिक शुद्धी महत्त्वाची आहे, त्या शुद्धीचा अभ्यास आपल्याजवळ असला पाहिजे. मग तुम्ही पंढरपूरला जा, आळंदीला जा, गोंदवल्याला जा, कुठेही जा, पण आधी आपल्या आंतरिक शुद्धतेचा अभ्यास आपल्याजवळ पाहिजे. तर प्रसंगी कधीतरी आपण तीर्थाच्या ठिकाणी गेलो तर उपयोग आहे, काही हरकत नाही. पण तो उपाय करायचा नाही. आंतरिक रोग वरी वरी उपचार असं करत राहायचं आणि तीर्थांच्या ठिकाणी मात्र आपले तळवे झिजवत राहायचं, यानं आपल्या पदरात काही पडणार नाही.
वेगवेगळ्या तीर्थांच्या ठिकाणी वेगवेगळे मातीचे लेप लावून आंघोळ करण्याची पद्धत आहे. असा त्यामध्ये भाव आहे की आपले दोष जातात किंवा तप्त मुद्रासुद्धा शरीरावरती दिली जाते, अशीही पद्धत काही ठिकाणी आहे. आपल्या शरीराला असं वरवर त्रास देऊन आपल्या आतील दोष जाणार नाहीत हे समर्थांना सुचवायचं आहे. ते पुढं काय म्हणतात पहा. सेणाचे गोळे गिळिले, गोमूत्राचे मोघे घेतले, माळा रुद्राक्ष घातले काष्ठमणी. हे समाजात दिसून येतं, अगदी आजही दिसून येतं. वेगवेगळ्या प्रकारचे रुद्राक्ष लोक गळ्यात घालतात, वेगवेगळ्या पद्धतीचे मणी दगड गळ्यामध्ये घालतात, घागरीवर घागरी गोमूत्र पितात किंवा गाईच्या शेणाचे गोळे खातात. त्यांना आंतरिक शुद्धता होते असा समज आहे. समर्थ म्हणतायत हे सगळे वरवरचे उपाय आहेत. आतमध्ये उपाय केला पाहिजे तरच आत असलेला आजार दूर होईल. आता मण्यांची माळ श्री महाराजांच्याही गळ्यात आहे, त्यामुळेच समर्थांच्या या सांगण्याचा तारतम्यानं अर्थ घ्यावा लागतो. रुद्राक्ष कुणी घालू नये असं समर्थ म्हणत नाहीयेत. आत तुम्ही काय उपाय करताय हे महत्त्वाचं आहे. नवनाथांच्या गळ्यामध्ये आणि अंगावरती रुद्राक्ष आहेतच. अक्कलकोट स्वामींच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष आहे, कानांमध्ये रुद्राक्ष आहे. प्रसंगी तो नाही आहे पण कधी आहेही. श्री महाराजांच्या गळ्यामध्ये माळ आहे. म्हणजे या गोष्टी वरवर केल्या जरूर जातात, पण हे संत अंतरामध्ये कसे होते हे जाणून घेऊन त्या दिशेनं प्रवास करणं गरजेचं आहे. श्री महाराज गळ्यामध्ये माळ घालतात म्हणून श्री महाराज नाही आहेत. श्री महाराज अंतर्बाह्य नाममय आहेत म्हणून ब्रह्मचैतन्य आहेत. मग त्यांनी गळ्यामध्ये माळ घातली काय किंवा नाही घातली काय, ते ब्रह्मचैतन्यच आहेत. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याच्या गळा माळ असो नसो, स्वात्मानुभवे चोखाळिल्या वाटा, त्याच्या माथा जटा असो नसो. जटा असणं किंवा माळा अंगावरती असणं हे बाह्यरूप झालं. त्याला महत्त्व आहे किंवा नाही हा भाग नंतरचा, पण खरं महत्त्व जर कशाला असेल तर आंतरिक उपायांना आहे. कारण आपला मूळ आजार आपल्या आतमध्येच आहे. समर्थ आपल्याला हीच गोष्ट अगदी कळकळीनं सांगतायत. वेश वरीवरी केला परी अंतरी दोष भरला, त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे. नाना व्रते नाना दाने नाना योग तीर्थाटणे, सर्वांहुनी कोटी गुणे महिमा आत्मज्ञानाचा.
आणखी किती स्पष्टपणे त्यांनी सांगायचं? या सगळ्याचा काहीही उपयोग नाही. आतील दोष जायला आत्मज्ञानच आवश्यक आहे. मी देह आहे, इथेच दोषांचं मूळ आहे, इथेच आपल्या भगवंतापासून दूर नेणाऱ्या वासनेचं मूळ आहे. वासनेलाच वापरावं म्हणजे वासना भगवंताकडे वळवावी. ध्यान धारणा सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये जन्म घालवावा आणि आत्मज्ञान संपादन करून आपल्या जीविताचं सार्थक करून घ्यावं, तरच आपल्या दोषांचं दहन होईल. ज्याला मी कोण हे कळलं त्याला पुन्हा जन्म नाही. हे सत्य सत्य त्रिवाचा सत्य आहे. मग कल्पना करा, अशा आत्मज्ञानाचा महिमा काय असेल? नाना व्रते नाना दाने नाना योग तीर्थाटणे सर्वाहुनी कोटी गुणे महिमा आत्मज्ञानाचा. या आत्मज्ञानाचा मार्ग आपल्याला संत संगतीमध्येच मिळतो, अन्यत्र कुठेही तो मिळणार नाही. असो ज्यासी मोक्ष व्हावा तेणे सद्गुरू करावा, सद्गुरू विण मोक्ष पावावा हे तो कल्पांती न घडे, असं समर्थांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. एवढा कळकळीचा आग्रह करून समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, आत्मज्ञान पाहे सदा त्याच्या पुण्यास नाही मर्यादा, दुष्ट पातकाची बाधा निरसोन गेली. वेदशास्त्री सत्यस्वरूप तेची ज्ञानियांचे रूप, पुण्य झाले अमूप सुकृते सीमा सांडिली. या प्रचितीच्या गोष्टी प्रचित पहावी आत्मदृष्टी, प्रचिती वेगळे कष्टी होऊच नये. हे सगळं प्रचितीनं पाहावं. आत्मज्ञान होतं, आत्मज्ञान खरोखर आहे, आत्मज्ञान थोतांड आहे असं अजिबात मानू नये. ते आत्मज्ञान झालेलं आहे अशा सद्गुरूंकडून उपदेश घेऊन, साधना घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालत राहावं, तरच प्रचिती पदरात पडते. आणि प्रचितीनं हे पारखून बघावं की आत्मज्ञान कसं आहे. ज्याला ते झालं त्याच्या पुण्याला मर्यादा नाही, त्याला कसल्याही पातकाची बाधा नाही वगैरे सगळं ठीक आहे. पण हे जोपर्यंत तुम्हाला प्रचितीला येणार नाही तोपर्यंत केवळ कष्ट आहेत असंही समर्थ म्हणतात. प्रचिती वेगळे कष्टी होऊच नये असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. थोडक्यात सांगायचं तर पदार्थ तोंडात टाकून तो गिळून त्याची तृप्ती अनुभवा. नुसतं पदार्थ करण्याची कृती वाचू नका आणि ऐकू नका, त्यावरती विचार करू नका. प्रत्यक्ष तो तोंडात घाला तरच त्याचा अनुभव येईल आणि तरच तृप्ती मिळेल. आगा ये प्रचितीचे लोक हो, प्रचित नसता अवघा शोक हो, रघुनाथ कृपेने राहो प्रत्यय निश्चयाचा.
आत्मज्ञानाच्या प्रचितीसाठी निश्चय ही एकमेव गोष्ट आवश्यक आहे. तो निश्चय आधी श्रवणामध्ये लागतो. श्रवण अंगात मुरवण्यासाठी त्या श्रवणाचं चिंतन मनन करावं लागतं, निधी ध्यास धरावा लागतो आणि हे घडण्यासाठी सुद्धा निश्चय असावा लागतो. पुन्हा सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये सुद्धा निश्चय कामी येतो, कारण निश्चय नसेल तर साधना नेमाने होत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत साधना होण्यासाठी निश्चयच उपयोगी पडतो. आणि आपण देह नाही हा अनुभव साधनेत आला की त्याचाही निश्चयच बाळगावा लागतो. म्हणून सिद्धाच्या लक्षणामध्ये समर्थांनी सांगितलेलं आहे, साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. अशा पद्धतीनं होणारं आत्मज्ञान हे निश्चयात्मकच आहे. म्हणजे अथपासून इतिपर्यंत साधकाला निश्चयच उपयोगी पडतो. समर्थ म्हणतायत, भगवंता रामराया, तुझ्या कृपेनं लोकांचा परिचिती घेण्याचा निश्चय कायम टिकू दे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चळाचळ निरूपण नाम समास दहावा श्रीराम. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना इथे आता दासबोधातील दहा दशक समाप्त झाले. आता अकराव्या दशकापासून विसाव्या दशकापर्यंतचा दासबोध पाहण्याआधी आपण या दहा दशकांची उजळणी पाहणार आहे. पहिल्या दशकामध्ये थोडी उजळणी झाली होती, तिचाही पुन्हा एकदा आपण आढावा घेऊया आणि संपूर्ण दहा दशकांची उजळणी करूया. हा दहा दशकांचा विस्तार खूप मोठा आहे. खूप मोठा या अर्थानं की अनेक गोष्टी समर्थांनी आपल्याला सांगितल्या आहेत, शिकवल्या आहेत. साधना, उपासना, भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य असे अनंत विषय या दहा दशकांमध्ये आहेत. नवविधा भक्ती, शिष्य लक्षण, सद्गुरू लक्षण, मुमुक्षु लक्षण, बद्ध लक्षण वगैरे वगैरे किंवा माया ब्रह्म यांचा सखोल विचार आलेला आहे. हा विस्तार तसा अफाट आहे. तरीही श्री महाराजांच्या कृपेनं उजळणी करताना आपण आत्तापर्यंत आलेले महत्त्वाचे समास, त्यातील महत्त्वाच्या ओव्या, त्यातील साधनेला अनुलक्षून असलेले सूक्ष्म अर्थ सखोलतेनं पुन्हा एकदा पाहूया. ही उजळणी आता उद्यापासून सुरू होईल. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.